ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण एका खूप खोल आणि महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत.
नमस्कार.
श्रीअरविंद यांच्या विचारांमधला एक गाभा आहे, ईश्वरी समर्पण.
आणि आपण त्यांच्याच लिखाणातून, म्हणजे ईश्वरी समर्पण योग साधनेचा गाभा यातून काही गोष्टी समजून घेणार आहोत.
बरोबर. आपलं उद्दिष्ट आहे हे समजून घेणं की हे समर्पण म्हणजे नेमकं काय आहे आणि अ, श्रीअरविंद याला साधनेचा केंद्रबिंदू का म्हणतात.
हम्म चला तर मग सुरुवात करूया.
तर अगदी मूळ कल्पनेपासून सुरू करू. म्हणजे जेव्हा कोणी व्यक्ती पूर्ण विश्वासाने, खात्रीने स्वतःला ईश्वराप्रती समर्पित करते, तेव्हा काय होतं नक्की?
श्रीअरविंद सांगतात की अशा वेळी ईश्वर अक्षरशः त्या व्यक्तीसाठी सगळं काही करतो.
सगळं काही म्हणजे काय काय?
म्हणजे साधनेत येणारे अडखळे दूर होतात, आतली चेतना जागृत होते. इतकंच नाही तर आपलं हृदय आणि प्रकृती.
प्रकृती म्हणजे आपला स्वभाव.
हो, स्वभाव, आपली मानसिक भावनिक जडणघडण या सगळ्याचं शुद्धीकरण होतं.
वाव.
हे समर्पण म्हणजे सुरुवातीलाच अगदी शंभर टक्के असायला हवं असं नाहीये.
अच्छा.
श्रीअरविंद स्पष्ट करतात की व्यक्ती जेवढं जास्त समर्पण करत जाईल तेवढं तेवढं आतून मदत मिळते, मार्गदर्शन मिळतं आणि ईश्वराच्या संपर्काची अनुभूती वाढत जाते.
म्हणजे ही एक प्रोसेस आहे, हळूहळू वाढणारी.
अगदी, एक विकसित होत जाणारी प्रक्रिया आहे ही. मग प्रश्न येतो की यासाठी काय लागतं, काय अटी आहेत?
हां, बरोबर. काही विशेष पात्रता लागते का?
नाही. श्रीअरविंद म्हणतात की यासाठी वेगळी तपस्या नको किंवा काही असामान्य शक्ती पण नको.
मग काय हवे?
फक्त आपलं जे सतत शंका घेणारं मन असतं ना, ते थोडं कमी सक्रिय व्हायला हवं.
हम्म.
विनम्रता वाढायला हवी आणि सगळ्यात महत्त्वाचं, समर्पणाची खरी प्रामाणिक इच्छा हवी.
फक्त इच्छा आणि विश्वास पुरेसा आहे, हे ऐकायला खरंच खूप आश्वासक वाटतं.
हो, पण ही इच्छा वरवरची नसावी, म्हणजे अगदी आतून यायला हवी.
आणि विश्वास म्हणजे अंधश्रद्धा नाही ना?
नाही, मुळीच नाही. विश्वास म्हणजे अनुभवातून हळूहळू दृढ होत जाणारी श्रद्धा. पण श्रीअरविंदांचा मुख्य भर कशावर आहे माहितीये?
कशावर?
तर साधनेची जबाबदारी स्वतःवर घेण्याऐवजी ती ईश्वरावर सोपवण्याची तयारी.
अच्छा, म्हणजे मी साधना करतोय हा भाव सोडायचा.
अगदी. आणि इथेच मला वाटतं या विचारांची अद्वितीयता आहे.
हो, कारण अनेकांना वाटेल की शुद्धीकरण, विकास, अनुभव हे सगळं ईश्वर स्वतः कसं काय घडवून आणू शकतो?
बरोबर. आणि श्रीअरविंद याला अगदी ठामपणे दुजोरा देतात. ते म्हणतात, हे शक्य आहे आणि हे घडतं सुद्धा.
खरंच?
हो, पण एक पण आहे.
काय?
त्यासाठी साधकाचा ईश्वरावर पूर्ण विश्वास हवा, म्हणजे मनात शंका नको आणि स्वतःला पूर्णपणे त्याच्या हाती सोपवण्याची तयारी हवी.
स्वतःच्या प्रयत्नांवर अवलंबून न राहता.
हो, तो मी करतोपणा सोडायचा. श्रीअरविंद सांगतात की त्यांनी स्वतः याच मार्गाचा अवलंब केला आणि हाच त्यांच्या योगसाधनेचा गाभा होता.
हम्म.
या कल्पनेला अजून स्पष्ट करण्यासाठी श्रीअरविंद अनेकदा एका छान प्रतिमेचा वापर करतात. रामकृष्ण परमहंसांनी वापरलेली मांजराच्या पिलाची, मार्जार किशोर न्याय म्हणतात त्याला.
अच्छा, मांजर आणि पिल्लू कसं काय?
तर जसं मांजर आपल्या पिलाला तोंडात धरून अगदी सुरक्षितपणे घेऊन जातं ना, पिलाला स्वतः काहीच करावं लागत नाही, ते फक्त स्वतःला आईच्या स्वाधीन करतं.
हो.
अगदी तसंच ईश्वर समर्पित साधकाला सांभाळतो.
वा, हे रूपक खूपच समर्पक आहे. म्हणजे पूर्ण विश्वास आणि अवलंबून राहणं.
हो, पिलाचा पूर्ण विश्वास असतो आईवर, ते स्वतः काही धडपड करत नाही.
पण एक मिनिट, याचा अर्थ साधकाने एकदम निष्क्रिय व्हायचं का? काहीच करायचं नाही?
नाही नाही, प्रश्न बरोबर आहे. निष्क्रियता नाही अपेक्षित.
मग काय?
अहंकारी कर्तेपणाचा त्याग, म्हणजे मी माझ्या इच्छेनुसार, माझ्या शक्तीनुसार करतोय ही धडपड सोडायची.
आणि त्याऐवजी?
पण एक माध्यम बनायचं.
अच्छा, म्हणजे स्वतःला बाजूला सारून ईश्वरी शक्तीला वाव द्यायचा.
अगदी. पण श्रीअरविंद हेही मान्य करतात की हा मार्ग, म्हणजे हे असं स्वतःला सोडून देणं, हे प्रत्येकाला लगेच साधतच असं नाही.
हो, ते साहजिक आहे.
अनेकांना वेळ लागतो इथपर्यंत यायला. जसजसं आपलं मन शांत होतं, भावना स्थिर होतात, तसतसा हा समर्पणाचा मार्ग जास्त स्वाभाविक वाटायला लागतो, सोपा होतो.
म्हणजे ही पण एक हळूहळू घडणारी गोष्ट आहे.
बरोबर. तर आज आपण जे बोललो त्याचा सारांश काढायचा झाला तर श्रीअरविंद यांच्या विचारानुसार ईश्वरावरचा अटळ विश्वास आणि अगदी विनम्रतेने केलेलं समर्पण हेच योग साधनेचं खरं सार आहे.
हम्म.
हे समर्पण काय करतं, तर ते साधकाला त्याच्या स्वतःच्या मर्यादित अहंकारी प्रयत्नांच्या पलीकडे घेऊन जातं.
आणि मग?
आणि मग ईश्वरी शक्तीला साधनेची सगळी प्रक्रिया चालवायला मोकळीक मिळते.
खरे, म्हणजे स्वतःच्या छोट्या शक्तीवर अवलंबून न राहता त्या मोठ्या शक्तीला कार्य करू देणं.
अगदी.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.